विश्व
धरा आता असं असं.
विश्वजित शिवाजी गाडे.
कुठून आले तुम्ही?
मी सिन्नर गाडेमळा.
काय त्रास होता तुम्हाला?
माझा म्हणजे मायग्रेनचा पण आणि एकाच हाताला मुंग्या यायच्या खूप, लेफ्ट हँडला. त्या मुंग्या थांबल्या आता. म्हणजे रात्री माझा डोळा उघडून जायचा इतक्या मुंग्या यायच्या. तीनला बरोबर पहाटे तीनलाच जाग यायची आणि मुंग्या यायच्या. त्या मुंग्या थांबल्या. पाच सहा दिवस झाले लेफ्ट हँडच्या मुंग्या पूर्ण थांबल्या आणि आता झोप पण उडत नाही अशी आणि झोपही शांत लागते.
आणि दवाखाने किती केले तुम्ही?
याच्यासाठी मी बरेच बारा वर्ष मी गोळ्या घेतो. गोळ्या आता कमी झाल्या, म्हणजे गोळ्या आता म्हणजे नाही घेतली तरी आता त्रास नाही होत, पण तरी गोळी घेतोच मी. बारा वर्षापासून एक गोळी चालूच आहे माझा त्या मुंग्यांचा लेफ्ट हँडचा.
तर किती टक्के रिझल्ट आला असेल तुम्हाला?
आता तीन चार दिवसापासून तर म्हणजे मुंग्या आल्याच नाही, म्हणजे सत्तर टक्के तरी.
कोणती थेरपी घेतली तुम्ही?
मी दोन्ही घ्यायचो, कधी इकडं आणि सेन्सोलाईफ मॅट पण आणि हे पण मणक्यांचं जे आहे अल्टरनेट घ्यायला लावली मॅडमनी, म्हणजे एक दिवस हे एक दिवस ते, तसं दोन्ही घेतो.
रिबॉन बेड आणि सेन्सोलाईफ मॅट. तर बाकीच्या आई बाबांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
रिझल्ट पॉझिटिव्ह आहे. तुम्ही अजून जे असतील ज्यांना त्रास होत असेल त्यांनाही सांगा, त्यांना इकडे घेऊन या आणि त्यांना पण पॉझिटिव्ह रिझल्ट भेटतीलच अशी माझी गॅरंटी.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.